निष्ठा यात्रा ही पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे आणि त्याच निमित्ताने आपल्या सर्वांशी या ठिकाणी हितगुज करण्यासाठी, आपली संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आज आदित्य साहेब आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. या ठिकाणी या सभेसाठी उपस्थित असलेले वरुणजी सरदेसाई साहेब, साईनाथी साहेब, संजयजी सावंत साहेब, गुलाबराव वाघ साहेब, विष्णू भंगाळे या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय व्यासपीठ. खरं तर आम्ही या दिवसाची साहेब खऱ्या दिवसापासून वाट बघत होतो, कारण आपण जर येता बघितलं असेल तर जळगाव शहराची परिस्थिती असेल, जिल्ह्याची परिस्थिती असेल, ही कशा पद्धती झालेली आहे. यांनी ज्यावेळेस सत्तेत होते सत्ताधारी, त्यावेळेस त्यांनी बकबकबाजी केली. या जिल्ह्यामध्ये तीन मंत्री असताना देखील या ठिकाणी जिल्ह्याचा पाहिजे विकास झालेला नाहीये. या ठिकाणचा युवक आजही बेरोजगार आहे, आजही त्याच्या हाताला काम नाहीये. हे म्हणतात आमचं हिंदुत्व, पण खरं हिंदुत्व हे आमच्या साहेबांनी, उद्धव साहेबांनी सांगितलं, हाताला काम हेच आमचं हिंदुत्व. खरं तर या जळगाव शहरातला, या जिल्ह्यातला सर्व युवक आज बेरोजगार झालेला आहे. या ठिकाणी MIDC साहेब ती पूर्ण वॉश पडलेली आहे. MIDC ची डेव्हलपमेंट नाहीये, या ठिकाणच्या विकास कामाची डेव्हलपमेंट नाहीये, इथला शेतकरी त्रस्त आहे, इथला महिला त्रस्त आहे. प्रामुख्याने साहेब तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातला विद्यार्थी सुद्धा या त्यांच्या शैक्षणिक धोरणापासून वंचित आहेत. खरं तर साहेब आम्ही आपल्या माध्यमातून या राज्याचा, या राष्ट्राचं एक भविष्य बघतो आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की ती या रूपाने पूर्ण होणार आहे. साहेब आम्ही आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक शब्द देतो, आदित्य साहेब.